एका सोळा वर्षीय तरुणीने आपल्या प्रियकराला घराची खिडकी कापून रात्री आत घेतलं. त्यावेळी घरात तरुणीचा आठ वर्षांचा भाऊ आणि वडील हे आपापल्या बेडरूममध्ये झोपलेले होते. दरम्यान याचवेळी मुलगी आणि प्रियकराने असं काही कांड केलं की सगळेच हादरले. त्यांनी केलेलं कांड सीसीटीव्हीत कैद झालं आणि या घटनेचा उलगडा झाला. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. जबलपूर रेल्वे कर्मचारी आणि आठ वर्षीय मुलाच्या हत्या प्रकरणात एक नवा ट्विस्ट समोर आला आहे. या हत्येप्रकरणी आरोपी तरुणासोबत मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या सोळा वर्षीय मुलीचाही सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यामुळेच मुलगी बेपत्ता आहे. पोलिसांनी मिळवलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी तरुण आणि मुलगी एकत्र कॉलनीच्या गेटमधून बाहेर पडल्याचे समोर आले आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हत्या झालेल्या व्यक्तीची मुलगी आरोपीसोबत दिसत आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. घटनेनंतर आरोपी पळून गेल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये समोर आलं आहे. त्यामुळे रेल्वे कर्मचाऱ्याच्या मुलीचे अपहरण झाल्याची शक्यता संपुष्टात आली आहे. ती आरोपींसोबत इतर ठिकाणी फिरताना दिसले आहे. पोलिसांनी शहरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता रेल्वे कर्मचाऱ्याची सोळा वर्षीय मुलगीही आरोपी मुकुलसोबत घरापासून रेल्वे स्थानक आणि बस स्थानकापर्यंत जाताना दिसले. गुन्हे शाखेचे एएसपी समर वर्मा यांनी सांगितलं की चौदा आणि पंधरा मार्चच्या रात्री शेजारी राहणारा तरुण मुकुल रेल्वे कर्मचारी राजकुमार विश्वकर्मा यांच्या घराभोवती ये जा करताना दिसला. त्याच्याजवळ गॅस कटर, पॉलिथिन अशा वस्तू दिसल्या. या घटनेनंतर दुपारी बाराच्या सुमारास मुकुल हा लाल रंगाच्या स्कूटरवरून कॉलनीतून बाहेर पडला आणि रेल्वे कर्मचाऱ्याची मुलगीही त्याच्या मागे गेली. यानंतर दोघेही रेल्वे स्टेशन आणि बस स्टँडवर एकत्र दिसले. एएसपी म्हणाले की हत्या करणाऱ्या आरोपीने फ्लॅटच्या मागे असलेल्या स्वयंपाकघरातील खिडकी गॅस कटरने कापली आणि नंतर घरात प्रवेश केला. राजकुमार आणि त्यांच्या आठ वर्षांच्या मुलाची हत्या केली. यानंतर मुलाचा मृतदेह पॉलिथिनमध्ये गुंडाळून आधी किचनमध्ये आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवण्यात आला. यानंतर आरोपी घरातून बाहेर आला, दाराला कुलूप लावून पळून गेला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे घटनेनंतर मुकुल आणि रेल्वे कर्मचारीची मुलगी दोघेही फरार झाल्याचं समोर आलं आहे.